आणि एक परिवार बनल्यासारखं आहे सगळा. आणि आम्ही तुम्हाला परिवारच मानतो, तुम्ही नाही मानत आम्हाला परिवार मानता ना? एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी नमस्कार. आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आईला एक प्रश्न विचारू आपण की नेमकी या जगात सुखी कोण आहे, की नेमकी या जगात सुखी कोण आहे? प्रत्येकाला वाटतं की मी जास्त दुःखात आहे समोरच्यापेक्षा, त्याचं माझ्यापेक्षा थोडं बरं चालू आहे. तुम्हाला काय वाटतं आई, नेमकी कोण सुखात आहे आणि कोण दुःखात आहे?
म्हणजे मी तर माझ्या गाण्यातून सांगणारच आहे की नेमकं सुखी कोण आहे आणि दुःखी कोण आहे. मानून घेतलं तर खूप काही सुख आहे, नाही मानून घेतलं तर खूप काही दुःख आहे. पण माझ्यापेक्षा तो सांगितलेलं बरं.
आईच्या गाण्याच्या गीताच्या माध्यमातून तर आपण ऐकूच आता. आईने खूप छान अप्रतिम असं गीत जोडलेलं आहे त्याच्यावरती. मी आईला येताना सांगत होतो की आई, म्हणजे हा हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी इकडे येत होतो, मी आईला सांगत होतो ती जी समोर गाडी दिसती ना, बी ई नाईन महिंद्रा कंपनीची, तिची किंमत जवळपास तेहतीस लाख आहे. आणि मी ती गाडी चालवलीसुद्धा, टेस्ट ड्राईव्हसुद्धा घेतली त्या गाडीची. आईला म्हटलं आपण थोडं अपग्रेड करू आता, आपल्या या गाडीपेक्षा मला ती गाडी जास्त आवडती आहे. तर आईनं मला पूर्ण सांगितलं की म्हणे तुला क्लासेसला काही वर्षापूर्वी जाण्या अगोदर तुला म्हणजे मोटरसायकल तुझ्याकडे नव्हती, आता तू म्हणतो की ही गाडी घ्यायची आहे. मी क्लासला जाताना शेजारी गावाशेजारी क्लास घ्यायचो तेव्हा मी सायकलवरती क्लास घेत होतो जाताना. त्याच्यानंतर वाटलं की एखादी जुनी गाडी घेऊ आपण, कारण गाडी पाहिजेच आपल्याला. तर त्याच्यानंतर एक जुनी गाडी घेतली मी, टू व्हीलर. त्याच्यानंतर वाटलं ही खूप जुनी झाली, तर मग ती चेंज केली आणि टू व्हीलरच घेतली दुसरी, पण नवीन घेतली. त्याच्यानंतर वाटलं की आता टू व्हीलर नको, आता जुनी एखादी बघू, पण चांगली कंडिशनची एखादी फोर व्हीलर गाडी बघू. त्यावेळेस फोर व्हीलर गाडी विस्टा घेतली मी. आणि जुनी विस्टा घेतली, बरेच दिवस ती बरेच महिने चालवली. म्हणलं आता विस्टा नको आपल्याला एखादी गाडी, कारण तिचं थोडंफार काम निघत होतं. म्हटलं आता आपण नवीन गाडी घेऊ. त्याच्यानंतर टाटा कंपनीची इलेक्ट्रिकमध्ये जवळपास वीस लाखाची नवीन गाडी घेतली, आता जी गाडी आम्ही यूज करतोय वापरतोय ती. आणि त्याच्यानंतर शूटिंगला इकडे येताना आईला म्हटलं की आई मला हिच्यापेक्षा थोडं वाटतं की आता जी नवीन आली ना तिच्यात चांगले फीचर, हिच्यापेक्षा ती गाडी घेऊ, हिची थोडी रेंज पण कमी आहे आणि आपल्याला कार्यक्रमाला लांब जावं लागतं, ही जवळपास तीनशे किलोमीटर चालती, ती समोरची पाचशे किलोमीटर चालती, आपण ती गाडी घेऊ. मग त्याच्यानंतर आईने सांगितलं की मांडलं तर सुख आहे म्हणे, नाही मांडलं तर सुख कुठंच नाही. आणि जगद्गुरु तुकाराम महाराजसुद्धा एका ठिकाणी खूप चांग सांगतात की सुख नाही कोठे आली या संसारी, वाया हवं बरी होऊ नका, आणि दुःख बांधवडी आहे हा संसार, पण सुखाचा विचार नाही कुठे. आपलं तर सोडा, पण चौदा कल्पेवरी आयुष्य जायला परी तो राहिला ताटे तळी. अर्थातच आपल्याला जे वाटतंय ना इथं सुख असेल तिथं सुख असेल, हे सगळं मृगजळ आहे. आणि म्हणतात ना जे जे देखणे सकळ ते ही स्वप्नीचे मृगजळ. तर की मी जास्त न बोलल्यापेक्षा आई तुम्ही तुमच्या गीतातून काय सांगसाल?
आत्ताच दीपकनं खूप छान सांगितलं, मी माझ्या गीतातून सांगते आता. राजा दुखी प्रजा दुखी सुख नाही कोणाला, हरिनामाचा आनंद घ्यावा ना आपल्या मनाला. एक हरिनामाचा आनंद घ्यावा आपल्या मनाला. अन बाजाराला आलो इथं दोन दिवसासाठी, बाजाराला आलो इथं दोन दिवसासाठी. ह्या संसारी सुख मिळेना न काळ हाय पाठी, ह्या संसारी सुख मिळेना काळ हाय पाठी. राजा दुखी प्रजा दुखी न सुख नाही कोणाला, एक हरिनामाचा आनंद घ्यावा ना आपल्या मनाला. एक हरिनामाचा आनंद घ्यावा आपल्या मनाला. संसाराना येड लाविल करी माझ माझ, संसाराना येड लाविल न करी माझ माझ. पण एका दिवशी बुडून जातय पाण्यामध्ये जाज, पण एका दिवशी बुडून जातय पाण्यामध्ये जाज. कथा कीर्तनाला वेळ मिळाना संसाराची वड, कथा कीर्तनाला वेळ मिळाना संसाराची वड. ये मराजा फासा टाकीतून घाली तो पुढं, मग ये मराजा फासा टाकीतून घाली तो पुढं. राजा दुखी प्रजा दुखी सुख नाही कोणाला, हरिनामाचा आनंद घ्यावा आपल्या मनाला. एक हरिनामाचा आनंद घ्यावा आपल्या मनाला. कामामंदीच म्हणाव राम हरिनाम जपा, कामामंदीच म्हणाव राम हरिनाम जपा. अन तव जीवाला मुक्ती मिळन मार्ग ह्यो सोपा, तव जीवाला मुक्ती मिळन मार्ग ह्यो सोपा. नित्य कराव एकादशी घ्यावा हरिपाठ, नित्य कराव एकादशी घ्यावा हरिपाठ. येऊन ह्या जन्माला न पुण्य होईन मोठ, येऊन ह्या जन्माला न पुण्य होईन मोठ. मग राजा दुखी प्रजा दुखी सुख नाही कोणाला, एक हरिनामाचा आनंद घ्यावा ना आपल्या मनाला. एक हरिनामाचा आनंद घ्यावा आपल्या मनाला.
जवळपास तीन लाख चाळीस हजारच्या आसपास आपले यूट्यूबला सबस्क्रायबर झालेले आहे चॅनलवरती. आणखीन ज्यांनी पण सबस्क्राईब केलेलं नसेल त्याला विनंती की त्यांनी सबस्क्राईब करा, कारण तुम्ही एक सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करायला खूप मेहनत लागत नाही, पण तुमचं एक सबस्क्रिप्शन आमच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आणि एक परिवार बनल्यासारखं आहे सगळा, आणि आम्ही तुम्हाला परिवारच मानतो, तुम्ही नाही मानत आम्हाला परिवार मानताना एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आईला इकडे फिरण्यासाठी आणलं होतं, थोडं म्हणलं चला त्यानिमित्तानं थोडंसं मागच्या जी घटना घडली मामाची, किमान आई थोडंसं फ्रेश तरी होतील म्हणून पण आईला म्हणलं चला अशा पद्धतीचा एक व्हिडिओ काढू.
परवा दिवशी कार्यक्रमाला सुद्धा जाणार आहे, त्याचंसुद्धा छान असा व्हिडिओ बनवणार आहे. एक खूप मोठा कार्यक्रम आहे, तिथं आपण आईचे आईला बोलवण्यात आलेलं आहे. थोडंसं आता कार्यक्रमाला गेल्यामुळं किमान आईचं जे दुःख आहे थोडं ते कमी होईल आणि कार्यक्रमात वगैरे त्याच्यात गेल्याच्या नंतर डोक्यात ते असलं की मग थोडंसं इकडलं विचार येणं कमी होतात. आता इथलं वातावरण कसं वाटतं तुम्हाला सांगा?
खूप चांगलं वाटतं, छान वाटतं.
छान वाटतंय ना?